चला तर आज आपल्याला दोडक्याची भाजी बनवायची आहे. तर हा एक पावचा दोडका आहे आणि शिवमच्या डब्यासाठी बनवायची आहे. तर याला मी स्वच्छ धुवून साफ करून घेते, कटिंग करून घेते. तर चला आपण बारीक कटिंग करून घेऊया. तर छानपैकी मी धुवून बारीक कटिंग हा दोडका करून घेतलेला आहे, बघू शकता. त्याच्यासाठी मी काय काय साहित्य घेतले बघा. मूग डाळ थोडीशी घेतली, आपल्या मूग डाळ वापरायची आहे. तर बारीक काटून कांदा घेतला आहे, थोडा लसूण पण घेतलेला आहे आणि ना टमाटर, थोडे कोथिंबीर, आपल्याला खडा मसाला, जिरे, मोहरी, हळद लागणार आहे. चला तर मी गॅस ऑन करून घेते. गॅस ऑन करून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये पहिल्यांदा आपल्याला ना बारीक काटलेला कांदा टाकून घ्यायचा, त्याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आणि हा बारीक करून घेतलेला लसूण आहे ना तो पण त्याच्यात टाकून घ्यायचा. आपल्याला 1 ते 1.5 चम्मच आपल्याला ना जिरा लागणार आहे. थोडीशी मोहरी टाकायची तडक्यासाठी. हा बारीक काटून घेतलेला टमाटर आहे ना तो पण घ्यायचा. मीठ टाकून घ्यायचं, कारण मिठाने टमाटर कांदा आपला शिजतो. हळद टाकायची. हळदीने काय होतं, कलर येतो आणि टेस्ट पण खूप छान येते. हे लाल तिखट आहे ना आपलं घरचंच आहे. 1 ते 1.5 चमच वापरायचं, जास्त नाही. ते धुवून मूग डाळ घेतलेले आहे ते आपण ते टाकूयात. ही दोडकी आपण साफ करून भाजी घेतली ना ती आपण त्यात टाकून घेऊयात. हे छानपैकी आपण असं सगळं फ्राय करून घ्यायचं, कारण ना हे ह्याला पाणी जास्त वापरत नाहीत, कारण ना दोडक्याला भाजी ऑलरेडी पाणी सुटतं. सुकीच बनवायची आहे आपल्याला. आपल्याला आता हे छानपैकी मसाला भाजलेला आहे आणि ना अशी 10 ते 15 मिनटासाठी आपण भाजी ठेवूयात आणि त्याच्यावर प्लेट ठेवूयात. थोडंसं पाणी थोडंसं घालायचं, जास्त नाही घालायचं. आणि ह्याच्यावरती प्लेट ठेवून घेऊया आपण. आणि प्लेटवरती पण ना आपल्याला थोडं पाणी घालायचं, म्हणजे काय होतं ते वाफेनं आपलं शिजतं खूप छान भाजी. भाजी झाली का आपण बघूयात. छानपैकी भाजी झालेली आहे, बघू शकता. त्याच्यामध्ये ना वरून आपण अशी कोथिंबीर घालूयात. कोथिंबीर काय होतं, टेस्ट खूप छान येते. आणि एकदम सुक्की ड्राय बनवली मी दोडके आणि मूग डाळ मिक्स करून. तर आता आपण हे बाउलमध्ये काढून घेऊयात. बाउलमध्ये हे काढून घेते सगळी भाजी. तर बघू शकता छान अशी आपली डब्यासाठी भाजी आज झालेली आहे. दोडका आणि मूग डाळ मिक्स बनवली. कशी बनवली, कशी वाटते तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा, है ना. जास्तीत जास्त चॅनल लाईक करा आणि शेअर करा, नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. आणि आज इथंच थांबूयात आपण, उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटू. तर बाय बाय.